नमस्कार, शिल्पा होम किचनमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण खास हिवाळ्यात बनवली जाणारी गुळपोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी कडेपर्यंत सारण पसरेल, खमंग आणि खुसखुशीत अशी ही पोळी बनवण्याची सोपी पद्धत आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गुळपोळी बनवण्यासाठी सुरुवातीला आपण कणिक मळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे 2 कप गव्हाचं पीठ आणि पाव कप बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच डाळीचं पीठ. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलंय. तर गुळपोळी खुसखुशीत बनण्यासाठी आपण इथं मोहन वापरले. तर मी 2 टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घेतलं. आता हे कडकडीत तेलाचं मोहन पिठामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग हाताने सगळं पिठाला लावून घ्यायचं. तर आता मी पूर्ण असं हाताने ज्या पिठामध्ये गुठळ्या वगैरे झालेल्या आहेत तर त्या व्यवस्थित अशा मिक्स करून घेते आणि मोहन व्यवस्थित पिठाला लावून घेते. तर आता यानंतर आपण थोडं थोडं पाणी वापरून आपण हे पीठ अगदी घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पुरीला वगैरे पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप जास्त सैलसर किंवा मऊ पीठ इथे आपल्याला मळायचं नाही, कारण आपण जे सारण बनवणार आहोत ते सारण अगदी कोरडं असणार आहे, त्यामुळे पीठसुद्धा आपल्याला असं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी पीठ इथे मळून घेतलेलं आहे आणि आता त्याला थोडंसं तेल लावून आपण हे झाकण ठेवून देऊया साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. तर गॅसवरती एक जाड तळाची कढई घेतली, त्यामध्ये अर्धा कप तीळ घेतले. आता हे तीळ लो टू मीडियम फ्लेमवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. साधारण 4 ते 5 मिनिटं लागतात, खरपूस असे भाजून घ्यायचे. आता साधारण 5 मिनिटांनंतर बघू शकता तिळाचा हलका रंग बदललेला आहे आणि तीळ तडतड असे उडायला लागले की मग गॅस कमी करायचा आणि तीळ काढून घ्यायचे. तर मी एका ताटामध्ये काढून ठेवलेत आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहेत अर्धा कप शेंगदाणे. तर शेंगदाणेसुद्धा मध्यम गॅसवरती छान भाजून घ्यायचे. तर शेंगदाणेसुद्धा भाजून झालेत, तर मी काढून घेतले. आणि इथे आपल्याला लागणार आहे 1 टेबलस्पून खसखस. तर कढई गरम असल्यामुळे खसखस भाजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटं फक्त भाजून घ्यायची आणि हे काढून घ्यायची ताटामध्ये. त्यानंतर इथे मी पाव कप डाळीचं पीठ म्हणजेच बेसन वापरलेलं आहे. सारणामध्ये बेसन वापरल्यामुळे सारणाला छान बाइंडिंग येते आणि सारण अगदी असं छान मिळून येतं, त्यामुळे थोडं डाळीचं पीठ नक्की वापरा आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता मी यामध्ये 1 टेबलस्पून तूप घेतले. तर सुरुवातीला थोडा वेळ कोरडंच बेसन भाजून घ्यायचं, नंतर मग तूप टाकल्यानंतर अजून 4 ते 5 मिनटं रंग बदलेपर्यंत हे बेसन भाजून घ्यायचं.
आता हे भाजून घेतलेलं सगळं साहित्य थंड करून घ्यायचं, मग आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. त्याचबरोबर 1 कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तुम्हाला गोडाचं प्रमाण थोडं वाढवायचं असेल तर 1.25 कप गूळ घेऊ शकता. त्याचबरोबर 3 ते 4 वेलची आणि थोडंसं जायफळ घेतलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया, ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. नंतर मग तीळ बारीक करून घेऊया. हे वेगवेगळं करायचं कारण शेंगदाणे आणि तीळ एकत्र बारीक व्यवस्थित होत नाही, त्यामुळे वेगवेगळं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्येच मी वेलची आणि जायफळसुद्धा बारीक करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर भाजून घेतलेलं बेसन ते सुद्धा याच्यामध्ये मिक्स करायचं आणि किसून घेतलेला गूळ हे सुद्धा आता हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं मिश्रण. आता हे सगळं मी एका ताटामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला हे परत बारीक करायचं आहे. तर आणि यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आता हे थोडं थोडं मिश्रण घेऊन मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे बाइंडिंग खूप छान येते मिश्रणाला आणि गूळसुद्धा व्यवस्थित मिक्स होतो. आता सारख्याच पद्धतीने मी बाकीचं सगळं मिश्रण असंच मिक्सरमधून फिरवून घेते. तर बघू शकता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आता पीठसुद्धा आपलं छान असं भिजलेलं आहे. तर आता आपण पोळ्या लाटायला घेऊया. तर छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि मग आपण यामध्ये सारण भरायचं आहे. तर सारण भरण्याआधी पिठाचा असा गोळा करून घ्यायचा आणि तो पुरीच्या आकाराचा थोडा लाटून घ्यायचा, म्हणजे आपल्याला सारण भरायला अगदी सोपं जाईल. अगदी पुरी किंवा पुरीपेक्षा थोडासा मोठ्या आकारावरती हे असं लाटून घ्यायचं आणि मग आता आपण यामध्ये सारण भरून घेऊया. अगदी आपण पुरणपोळीमध्ये सारण भरतो अगदी त्याच पद्धतीने इथे मी सारण भरत आहे, पण थोडीशी पोळी ही लाटून घ्यायची आणि मग यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि सगळ्या कडा अशा एकत्र करून व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं. जास्तीचं जे पीठ असेल तर ते काढून घ्यायचं आणि आता हा गोळा व्यवस्थित असं बंद करून घ्यायचा आणि सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं आणि मग आपण हे आता पोळी लाटायला घेऊया. तर हाताने थोडंसं असं प्रेस करायचं, म्हणजे जे सारण आहे ते सगळं व्यवस्थित असं पसरेल. सुरुवातीला अगदी हलक्या हाताने ही पोळी अशी लाटून घ्यायची. गुळपोळीसाठी कणिक जर का पातळ झाली तर मग पोळी लाटताना ती फाटू शकते, कारण आपण सारण जे बनवलं आहे ते अगदी कोरडं असं बनलेलं असतं, त्यामुळे कणिकसुद्धा आपल्याला घट्ट अशी मळायची आहे. तर व्यवस्थित अशी पोळी लाटली जाते. तर बघू शकता एक पोळी आपली झालेली आहे लाटून आणि मी गॅसवरती तवासुद्धा तापवून घेतलेला आहे. तर आता ही पोळी आपण शेकून घेऊया. तर एका बाजूने असे थोडेसे बबल्स आले की मग आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेऊ.
आणि पोळी शेकवताना गॅस मिडियम ठेवायची. मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूनी छान अशी शेकून घ्यायची. पोळी थोडी शेकली की मग वरून तूप किंवा तेल लावायचं आणि छान खरपूस अशी शेकून घ्यायची. या पोळ्या पातळ असल्यामुळे शेकायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटापट शेकल्या जातात. तर एक गुळपोळी आपली तयार झालेली आहे. आणखी एक पोळी तुम्हाला लाटून दाखवते. तर सुरुवातीला पिठाचा गोळा सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि पुरीच्या आकाराएवढी ही पारी अशी लाटून घ्यायची आणि त्यामध्ये आपण आता सारण भरूया. तर सारण भरून झालं की मग कडा अगदी व्यवस्थित अशा बंद करून घ्यायच्या. आता मी हे पारीमध्ये सारण भरून घेतलं आणि आता कडा व्यवस्थित अशा बंद करून घ्यायच्या. जास्तीचं पीठ असेल ते ते काढून घ्यायचं आणि व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं. आणि आता सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची. तर आता ही सुद्धा पोळी लाटून झालेली आहे आणि मी आता ही छान अशी शेकून घेते. तर अगदी मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूनी छान अशी शेकून घ्यायची. सारख्याच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या करून घेतल्या आणि बघू शकता तुम्ही पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अगदी खमंग आणि खुसखुशीत अशा ह्या पोळ्या तयार होतात. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि या गरम गरम पोळ्या तुपासोबत खूप छान लागतात. आतमधून बघू शकता तुम्ही सारण अगदी कडेपर्यंत पसरलेलं आहे आणि अगदी खुसखुशीत अशा झालेल्या आहेत पोळ्या. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.